गिरगाव का?
हा, शिरगाव.
गिरगाव का? शिर शिरगाव.
शिरगाव ना? शिरगाव आहे ना? शिरगाव आहे हा. प्रति शिर्डी,
आम्ही आलो आता इथं पुण्याच्या बाहेर शिरगाव येथे प्रति बालाजीचं मंदिर पाहण्यासाठी.
प्रति शिर्डी.
प्रति शिर्डी का? हे प्रति शिर्डी आहे म्हणे. हे बघा, हे मंदिर किती सुंदर आहे. हे प्रति शिर्डीचं मंदिर आहे. शिर्डीची प्रतिकृती. शिर्डीच्या मंदिरापेक्षा सुद्धा भयानक मंदिर आहे. खूप सुंदर आहे. आयुष्यात येऊन अशी मंदिरं आवर्जून पाहावेत. हे बघा काय सौंदर्य आहे. तीन मजली असं मंदिर, भव्य मंदिर आहे प्रति शिर्डीचं.
अजून तिकडे जायचं. पैसे कशाला वसूल करायचे? कुठं गेलो तिथल्या जवळ बसायला? वापस आल्यावर जाऊ, वापस आल्यावर कुठं जाऊ? अरे जागा कुठे आहे तुला माहिती? लोकेशन.
जसं मंदिर खूपसूरत आहे, सुंदर आहे, तसं इथली स्वच्छता सुद्धा सुंदर आहे.
हे काय चालू आहे तुझं डेकोरेशन?
खूप लांबून लोक इथं येतात हे शिर्डीचं प्रतिमंदिर पाहण्यासाठी.
हा, चांगलंच आहे की मी काय हे सब कसं आहे? थांबव इकडे.
कुठे आहे हो ह्यो? त्यांनी मंदिराच्या समोर का घ्या. हा पप्पा
हा, असं थांबा, हा असं थांबा.
बघायची का माझ्या लेकराची फोटो काढण्याची चढावड लागली.
असं असं कर. गाव बसायला लुटले आम्ही.
हा.
तुमचा काढू फोटो.
रिया, हा काढ. धर.
काय
पप्पा इकडे या, आपला काढू.
इथे ये.
धर ना.
इथं इथं ये.
माझी
हा, मी तेच तिला.
तू माझी पर्स वापरतेस म्हणून.
हे इथं छोटंसं शनी मंदिर पण आहे. शनैश्चराय नमः.
दोघेही तेवढी साईज दिसते.
हो, आम्ही आहोतच तेवढे, काही प्रॉब्लेम. हा हा, दुसरी पोज. पोज काय देऊ शकत तुम्ही? असं उभा, असं उभा राहा माझ्यासाठी, असं माझ्यासाठी उभा. दिसतेस तू आपलं खूप चांगलं असतं, पण ठीक आहे, it's okay. माझं रेकॉर्डिंग पण कर थोडंसं, आम्ही दोघं डिस्कस करतो.
उभा व्हिडिओ करू ना.
हा, उभाच कर व्हिडिओ. तुम्हाला काय वाटतं माझ्यासोबत आज तुम्ही आलात माझं ऑफिस बघून? हा, म्हणजे माझा आज मूड होईल का?
ए
आणि मला जॉब मधनं काढलं तर तू लक्षात ठेव, आलंय मला.
पप्पा खंबीर आहेत, पप्पा खंबीर आहेत की तू त्यांना सांभाळतीस म्हणून.
चला दर्शन घेऊ आपण.
हे आमच्याकडे एक युट्यूबर आहेत जे कंटिन्यू
हातात कॅमेरा घेऊन.
नाही
नाही.
आ?
पोस्ट करायचं सकाळ.
खूप मोठं मंदिर आहे प्रति शिर्डीचं. पर्यटक पण खूप संख्येने आलेले आहेत. हे प्रवेशद्वार आहे.
आठवणी ठेवायला असं सेव्ह करायला.
खूप मोठं असं मंदिर आहे बघा.
अरे इथे ना इथं. अरे मुख दर्शन घ्यायचं तू.
सगळं येत इथून. मी नाही येत.
हे मेन गेट आहे, प्रवेशद्वार.
एक एक इथं टाकलं का? एका जागी ठेवायचं नाही बेटा.
जरा ये.
पाय धु,
चला.
हम्म.
पाय धुवा, पाय. आई कचरा पाहिजे होता का?
हम्म.
चल कशात गजरा.
तिथं भेटते ते पुढच्या ह्याच्यात.
थांब ना बेटा, थांब ना राजा.
कुठं आली?
एंट्री पुढे पुढे
हे इथं आहे मुखदर्शन. हे आहे मुख्य प्रवेशद्वार.
गणपतीचं दर्शन घ्या पहिलं.
चल ना.
गणपतीचं दर्शन घ्या पहिलं.
आणि नंतर घेऊन या.
मध्ये नाही अलाउड.
बंद करिए, बंद करिए.
हे बघा, हे गणपतीचं मंदिर आहे. आमची आरती आता झालेली आहे आणि आम्ही गणपतीचं दर्शन घ्यायला आलो.
हनुमान.
आता आरती झालेली आहे. साडेबारा बारा वाजता अन्नछत्र ओपन होतं. सो आम्ही प्रसाद घ्यायला जातोय आता.
आणि आमचं पण आता दर्शन झालेलं आहे. आम्ही अन्नछत्राकडे आलो प्रसाद घेण्यासाठी. आणि एवढे मंदिर असं करतो ग, मला इकडे ठेवतो आणि पुढेच करत चालतो. आम्ही अन्नछत्राकडे चाललो प्रसाद घेण्यासाठी. खरं पाहता शिर्डीचं मंदिर सुद्धा एवढं भव्य दिव्य आणि सुंदर नसेल एवढं मंदिर हे प्रति शिर्डीचं आहे पुण्याजवळच्या. आणि खूप आम्हाला दर्शन घेऊन समाधान वाटलं. हां, खूप सुंदर आहे. हो हो हो. खूप छान वाटायले मंदिर बघून. चलो, हो का, हे प्रसाद आले, इतकं सुंदर आहे. हजारो माणसं बसतील इथे आणि व्यवस्था सुद्धा इतकी सुंदर आहे. बघा द्या का.
हे अन्नछत्र असं आहे आतल्या साईडनं. खूपच सुंदर आणि प्रशस्त असं याची सोय आहे जेवणाची. चलो अभी हम यहाँ बैठेंगे खाना खाने के लिए, वहाँ से आएगा खाना.
बघा, हे अन्नछत्र आहे इथं. इथं जेवण म्हणजेच जेवणाच्या रूपाने इथे प्रसाद दिला जातो. दर्शन झाल्याच्या नंतर इथं आलेले सगळे भक्तजन इथं जेवण करतात आणि जेवण सुद्धा फ्री आहे.
भव्य दिव्य असं मंदिर आहे प्रति शिर्डीचं आणि आवर्जून इथं येऊन प्रत्येकानं हे मंदिर पाहण्याचा प्रयत्न करावा. खरंच खूप मनाला मोहून टाकणारं असं आहे. बघा, इतका मोठा आहे की हा जेवणाचा हॉल खूप.
करतो ना टेबल साफ. पाणी ठेवले का?
हे बघा, जेवण सुद्धा इतकं सुंदर आहे. वरण भात आहे, चपाती आहे, बटाट्याची भाजी आहे
मला नाही खायचं. खूप छान एरिया, प्रसाद असतो हा.
आणि गोड खीर पण आहे.
हळू
इतकं सुंदर जेवणाची व्यवस्था आहे.
मोबाईल.
हे बघा, आम्ही आता जेवण वाढून आणलेलं आहे आणि हे प्रसादाच्या रूपाने आम्ही जेवण करतो.
बुंदी. पप्पा
खूप असे भक्तजन अजून येतच आहेत आणि हा प्रसाद भक्त येईपर्यंत चालू असतो.
यांचा कुपन काढायला लावलं. आम्ही जेवणार नाही, जेवणार नाही म्हणलं तर प्रसाद प्रसाद तो चांगला प्रसाद होता. कसा प्रसाद होता?
एक नंबर प्रसाद आहे. अरे फुकट द्यायला पाहिजे, इतकंच बरोबर नाही.
विकत आहे?
हा,
पन्नास रुपयाचे कुपन आहे वन एक.
पन्नास रुपयाचा आहे.
होय, पन्नास रुपयाला कुपन का एक?
ठिकाणचं वेगवेगळं असतं.
मला वाटलं फुकट आहे काही.
मला कुपन घेण्याला लावलं, ठीक आहे, मोबाईल
नाही, पन्नास बी रुपये दिले तरी काय जास्त नाही. मला अगोदर फ्री वाटलं, पण पन्नास रुपये घेतले काय हरकत नाही. जेवण छान आहे.
तुला दोन दिले का?
आता आमचं प्रसाद घेऊन झालेला आहे आणि आम्ही आता चाललो. इतकं सुंदर दर्शन झालं, जेवण झालं आणि ह्या मंदिराचं दर्शन घेऊन इतकं सुंदर वाटलं ना, खूप छान. कुणी येऊन इथं प्रति शिर्डी शिर्डीचं दर्शन घ्यावं, साईबाबाचं दर्शन घ्यावं. हे प्रति शिर्डी आहे. रे देवा.
अरे अरे इकडे आहे की? होय.
हा,
आहे का? तिकडे काय?
हे बघा, पूर्ण हे मंदिर म्हणजे जेवणाचा हॉल आहे आणि आम्ही आता जेवण वगैरे प्रसाद घेऊन आम्ही निघालोत बाहेरच्या मार्गाने.
अरे तिकडे काय? ते म्हणतात तिकडे.
खूप सुंदर दर्शन झालं आमचं, जेवण झालं आणि ह्या प्रति शिर्डीचं येऊन प्रत्येकानं दर्शन घ्यावं. इतकं सुंदर आणि मन मोहून टाकणार हे मंदिर आहे. खूप शिन छान आहे, भव्य दिव्य असं मंदिर आहे. खरंच माझं हे शिर्डीचं शिर्डीच्या मंदिराचा हा व्हिडिओ मला आपल्याला आवडला तर खरंच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि खरंच सर्वांनी येऊन ह्या शिर्डीच्या प्रति शिर्डीचं दर्शन घ्या.
नाही आवडत. राहू दे. चांगलं आहे. तिघांचा काढ. हे बघ, ते आली चांगली. तिघांचा काढ. जा ना.
पपैया
आई.
मम्मी या.
इथं आणलं का? इथं काय बोला बोललं?
लोकांच्या चपला घालून बाथरूमला
काय झालं?
लोकांच्या चपला घाल.
चला चपला.
माझ्यासोबत काढ. हट्ट करणारच आहे मी तुझ्यासोबत. इथे काढ. हा, मी तुझ्यासोबत हट्ट करणारच आहे.
ही आहे शनी मंदिर. हे आहे मंदिराचं मेन गेट आणि इथं सगळा प्रसाद मिळतो.
वॉशरूम जायचं होतं ना?
हम्म कुठं ऐकताय दीदीला माहित आहे.
कुठे? ए दीदी, वॉशरूम कुठे? आई इकडे ये.
हे सगळ्या ठिकाणी हा प्रसाद मिळतो. आणि हे आहे मंदिराचं मेन गेट. हो, साईबाबा संस्थान हे मेन गेट आहे. हे पूर्ण मंदिराचं कंपाऊंड आहे. बघा किती सुंदर आहे. खूप मोठं मंदिर आहे, बघल तेवढं लांबपर्यंत. आमचं दर्शन पूर्ण झाल्यामुळे आता आम्ही चाललोत परत.